News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
श्रीगोंदा तालुक्यातील विविध विकास कामांचा शुभारंभ खासदार सुजय विखे आणि आमदार बबनदादा पाचपुते यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. येणारा काळ हा निवडणुकीचा आहे. या कालावधीमध्ये चारित्र्यसंपन्न आणि सुशिक्षित असा व्यक्ती निवडून द्या, याचा फायदा सर्वसामान्य माणसाला आणि पुढील पिढीला होईल, असं मत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले. काष्टी येथे ते विविध विकास कामांचा शुभारंभ आणि साखर वाटप कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमास प्रतिभाताई पाचपुते, प्रतापसिंग पाचपुते, भगवान पाचपुते, अरुण पाचपुते यांची प्रमुख उपस्थिती होती. जो व्यक्ती सुशिक्षित असेल आणि सर्व क्षेत्रातील ज्याला जाण असेल असा हुशार आणि अभ्यासू व्यक्तींनाच येणाऱ्या निवडणुकांमध्ये साथ द्या, त्यामुळे समाजाची प्रगती होईल आणि समाज पुढे जाईल, असं देखील मत यावेळी खासदार सुजय विखेंनी व्यक्त केलंय. या प्रसंगी वैभव पाचपुते, राजेंद्र पाचपुते, मोहनराव दांगट, सुनील दरेकर, मदनराव गडदे, सुवर्णाताई पाचपुते, बबनराव राहीच, कैलासराव गवते, अशोकराव गांगड, महेशराव दरेकर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.